Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त आमचा चहा वगैरे झाला आहे आणि पावसाचं वातावरण आहे आज खूप. आणि मी आले यांना उठवायला, कारण त्यांना जायचं आहे आज शिर्डी वॉटर पार्कला. दादांना प्रमोशनसाठी बोलवलं आहे. तर दादा हे दिदींचा भाऊ माऊली आणि यांचे मित्र संतोष, ते चौघं जात आहे. तर लवकर जायचं आहे, कारण त्यांना तिथं बराच वेळ द्यावा लागणार आहे त्या लोकांसाठी. तर हे अजून उठलेले नाही आहे. दादा खाली आले, मग आता मी यांना उठवायला आले. आम्ही डोळ्याचे व्हिडिओ बघतोय, फोटोग्राफरने दिली आहे.
भेटली का व्हिडिओ?
पाहिलं का आमच्या यांचं तर काही वेगळाच स्वॅग आहे. अहो स्विमिंग पूलला चालले आणि ऊन पण नाही, तुम्ही सनग्लासेस घालायला.
ते क्रीम
It's called swag.
ओ स्विमिंग पूलच्या पाण्यापासून बचावासाठी क्रीम लावून जातं का एखादी?
ते काळा होऊ नये म्हणून काहीतरी लावतात ना.
सनस्क्रीन वगैरे.
हो हो, लावते लावते.
हो,
नो.
ते आमच्याकडे नाही.
टॅन होऊ नये म्हणून, कारण आम्ही असलं काही वापरत पण नाही, आम्ही कधी कुठे जात नाही स्विमिंग पूल वगैरे.
आम्ही कसे आमची टाकीमध्ये ना आम्ही बघा
आमची ती टाकी म्हणजे तोच आमचा स्विमिंग पूल, तिथंच काय.
बरं ते सगळं सोडा, कसं दिसतोय मी?
हँडसम दिसतंय.
एकदम गटारी मस्त दिसते. ते ते घेऊ आता.
फक्त आहे ना एकदम एकटक नका पाहू, मग ते ऑपरेशन होईल. चष्मा घातल्यावर कसं वाटतं तसं वाटतं मग.
पुढच्या पुढच्या जत्रामध्ये आपण ते असे नाही राहत का त्या चष्म्यांना हे ते घेऊ.
असं असं का ना असे असे ते
हा
हा ते घेऊ बर का.
लावायचे.
हा, ते घेऊन देऊ तुम्हाला. हा
हा दादांची काय काय तयारी आमची हे तर
दादानी शर्ट घातला, पॅन्ट घातला.
दादांनी शर्ट आणि पॅन्ट घालेली हीच लय मोठी तयारी. आपलं काय लई हे नाही, साधं सिंपल माणूस.
आणि जर्किंग का बरं चालवलं?
थंडी वाजल मग, पाण्यात थंडी वाजती.
अगं थंडी वाजत आहे.
आणि बाकीचे पॅन्ट वगैरे घेतली का?
नाही ना, द्या ना टॉवेल.
टॉवेल कशाला, तिथंच बाहेर उभं राहायचं, कोरडं होऊन घ्यायचं.
तुझा टॉवेल नको तो वल्ला झाला,
का बरं नाही, किती चांगलं आहे तुमचं टॉवेल, घेऊन जा. नाही नाही देते माझं.
वल्ला झाला.
हा न्या माझं. पण तुम्हाला वाटत नाही का तुम्ही स्विमिंग पूलला चालले का एखादी पोरगी पाहायला चालले असं तयार होऊन चालले?
का हो?
घड्याळ घ्यायला गेलो, तिथं चष्मा दिसला, मग घेऊन आलो.
दादा पण ब्लॉगच्या तयारीत आहे.
घड्याळ घ्यायला गेलो, चष्मा दिसला, मग चष्मा बी घातला.
हा कसं मॅट मोडायला काही बोलत होती, तुला काही कळतं का नाही?
हसते हो मी त्यांना.
हा वकिलीन बाई, सुनीलची पर्सनल वकील आहे बरं का मम्मी.
हा,
कोणी त्याच्या विरोधात काही बोललं का वकील साहेब लगेच केस हातात. सुनीलची परवानगी नाही आता. कोणी त्याची परवानगी नाही, स्वतःच केस लढायला मोकळी.
ए, मग आता एका टायमाला बाहेर जाते, जाऊ दे ना, चष्मा लावून जाऊ दे, हे करून जाऊ दे, काय होतं?
मग काय.
ते एवढे चालवले जसे 2-4 दिवस राहायला चालले तिथं.
1, 2, 3, 4,
यांचं एवढं राहतं जसं पोरीच्या वर कार्यक्रम आहे डायरेक्ट.
5, 6,
पोरगी सुद्धा एवढं कधी नेणार नाही, एवढं राहतं.
4 टी शर्ट चालवले जशी हे काही प्रत्येक याच्यामध्ये बदलावणार.
हा, बदलावणार आहे.
खरं नाही बाई, काही म्हणून काही म्हणून.
काही नाही हो, आपल्याला जळवायसाठी करू राहिले, पण आम्हाला काहीच फरक पडत नाही या गोष्टीचा.
हा, आम्हाला काही इंटरेस्ट नाही. तुम्ही स्विमिंग पूल मध्ये जा, नाही जा.
नाही तर कशातच. बघा चालले, पण मग घरून जेवण करून चालली.
दोघं भावांचा कसा डेपू मारला, डेपू म्हणायचे बरं का?
आम्ही यांचा स्वयंपाक नव्हता करेल पण.
हा,
हे दर जाय घेऊन बाई परत. मग काय तीन वखत म्हणले आम्ही स्वयंपाक नाही करेल, आम्ही स्वयंपाक नाही करेल.
त्याला भाजीची त्यांना या
काय राव
जाऊ द्या आता, तसं पुढं आलेलं ताट आम्ही नेऊ शकत नाही, घ्या खाऊन.
ते का तो जोक आहे.
काय
आम्ही मोजले नाही पण तुम्ही 4 गुलाबजामुन खाल्ले असं.
आम्ही मोजलं नाही, पण तुम्ही एक भाकर घेतली आमच्यातली. घ्या खाऊन पटकन. जे येणार आहे त्यांना तुम्ही 8 वाजता सांगितलेलं आहे आणि तुम्ही इथंच अजून.
कोण येणार आहे?
संतोष आणि माऊली.
सुरती चाल. अगं, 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 अगं.
ग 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 ग. नाही, वाचली वाचली.
काय हो सुरती चाल स्विमिंग पूल मध्ये.
जायचं आपण.
ए लावली
चाललो बरं का आम्ही दोघी चाललो.
तुझे
हा,
वर ठेव, वर ध्यान रे.
त्या टाकेपाशी वायर फुटलेली जरा जपून.
हा
तो माझा स्विमिंग पूल आहे.
थोडी भाजीच आहे, लोणचं आहे.
काम आहे.
काही वेगळंच बोलत. ते नाही का रॅपर
या पॅन्ट पहा मागून.
इधर आहे. काय चालव गाडी व्यवस्थित हळूहळू चालव, चालव हळूहळू चालव.
नाही, तू चालव.
तू चालव, तू चालव, तू चालव, तू चालव. मध्ये विहिरीत जाऊ पोहायला. दादा म्हणे चला पोहायला.
विहिरीत जाऊ पोहायला आपण, चालू.
अहो गाडीत नाही, गाडीला नाही न्यायचंय स्विमिंग पूल मध्ये. तुम्ही तिला का बरं एवढे झटकू राहिले मधून?
यांचे ते हे जशी एखादी
<laughs> Personal assistant.
आता
आता असे अब्दू अब्दू.
तो चलो गाइस निकलते हैं अभी हम लोग शिरडी.
और रास्ते में हमारे दोस्त आने वाले कुछ.
पर्सनल असिस्टंटचे पाहणं नखरे.
बाय बाय. येत अशी बायको राहील जसे लई मोठे मंत्री बिंत्री हिरो झाले एकदम.
एक फोटो, एक फोटो.
एक फोटो.
घरी ठेवून चालले यांना.
नाही नाही, आम्हाला जायचंच नव्हतं, आम्हाला आवडतच नाही आहे असं काही.
बरंच ते आम्हाला म्हणत होते यशंका यशंका, आम्ही डायरेक्ट नाही म्हणलो, म्हणून त्यांना लोक पाहावं लागले, कोण न्यावं लागेल, कोण न्यावं लागेल.
आम्ही नाही म्हणलो. हा, बरंच दोन जण अरेंज केले त्यांनी, आम्ही नाही म्हणलो म्हणून.
नाही तर यांनी बरोबर 4 तिकीट घेतले होते.
हा, माझं सगळं काम आवरलं आहे, कपडे वगैरे धुवून झाले आणि आता मला जेवण करायचं आहे. हे दोघं तर गेले, आता ते डायरेक्ट संध्याकाळी 6-7 वाजताच येतील, कारण तिथल्या ज्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज असत्या वेट अँड जॉय ना शिर्डीचं, तर तिथं गेले मग त्या सगळ्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहे त्या करतील. परत साई तीर्थ ते थीम पार्क आहे, तर तिथं पण सगळं काही दाखवायचं आहे, मग त्याच्यासाठी त्यांना वेळच लागणार आहे, तर ते काय आज लवकर येणार नाही, 6-7च वाजतील. चला आम्ही पण जेवण करून घेतो आता. मस्त जेवण वगैरे झालं आहे आणि आता थोडा वेळ ब्लॉग एडिट करते, मस्त झोप घेते. चला ब्लॉग एडिट करते आधी. चहा वगैरे झाला आहे आणि आता आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आज आम्हाला बनवायचं आहे आमरस, पिठलं आणि चपाती. आणि जेवायला आम्ही चौघंच असणार आहे रात्री पण, कारण हे दोघं त्यांनी आत्ता पण तिथं काहीतरी खाल्लेलं आहे वाटतं, दुपारी पण खाल्ले, म्हणजे ते काही जेवू शकत नाही आता. आणि त्यांना यायला उशीर होणार आहे, 6:30 वाजतील, म्हणजे 6:30 यायला नाही, तिथून निघायला त्यांना 6:30 वाजल, मग घरी येईपर्यंत 8, 8:30 वाजतीलच. त्याच्यामुळं जेवायला तर ते नसणार आहे, मग फक्त आमच्यासाठी स्वयंपाक आजचा. आणि त्यांच्या स्टोरी पाहून असं वाटतंय का ते खूपच एन्जॉय करते आम्हाला दोघींना सोडून.
मजा केली माझा.
मजा केली एकदम त्यांनी. काय आता आम्ही सकाळी लय म्हणत होतो आम्हाला इंटरेस्ट नाही आहे, नाहीच आहे, असंच दाखवायचं आहे आम्हाला. बर्फीचं करायचं आहे फोटोशूट, आषाढी एकादशी स्पेशल रुक्मिणीचं फोटोशूट करायचं आहे.
काही येत नाही.
झोपलेली वाटतं.
झोप उडली.
<laughs> कमन
तिनं सगळं बांधेल, सगळं सोडून टाकलं. असं हे बुकणी बुगडं येते.
डेंजर बर्फी. आता बर्फीचा आउटफिट घालायचा आहे, ती घालून देत ना, ती सगळं सोडून टाकीत होती.
सोडून म्हणजे बाय पायच काढून घातले. नाही तुला भारी जमलं होता.
हे बा झोप येते, दिली पटापट तिला साडी घालून. हे बघा असं डेकोरेशन केलंय.
अगं नाही, काही नाही, ते बसलंच नाही.
आता बर्फीचं तर मेकअपच चालू आहे अजून.
हे टाकायचे वाटतं.
हा ना, ते लई
हा टॉवेल वाटतं मोमो.
मस्त.
आता बर्फी ज्ञानेश्वरी वाचणार.
पहिले हात तिचे हात बी दिवशी तिला
<laughs> बर्फीला साडी घालून गेले होते, चपात्या करून परत आले तिचा मेकअप होईपर्यंत. पण बर्फीची मेकअप आर्टिस्ट लई लूज आहे.
मेकअप वाली
ड्रेसिंग वाली चांगली,
मेकअप वाले टाइमपासच करीत राहते तिथं.
हा
ड्रेसिंग वाली फास्ट आहे, मेकअप वाली.
अगं कुठं असं नाही जाणार ते.
हे एवढं जाईन का म्हणलं मेकअप कार्यक्रम थांबून धरी ते ना.
इकडं तसे
हा, सगळं त्यांच्या हातात आहे. हे बघा झोपलेली, तिला काय नाही, कोणी मेकअप करा कोणी काय करा.
ते लाईट
याला दुरी नाही का?
आहे ना.
अशी वडा ना थोडी.
पोरगी जाऊन झोपली वाचून वाचून टाकली.
ज्ञानेश्वरी वाचायला बसली आता ती.
बाप्पा.
आता आहे भाऊ.
अशी उठून राहिली
उठायचं हळूच उठवा. ए नको घालू.
वहिनी पटकन याचा एक फोटो काढ. काय नाही अगं, काही व्हिडिओ मध्ये गंज फोटो काढता.
बाई. तिच्या मम्मीला न तर लावायची. रिवाचं पण फोटोशूट केलं मागच्या वर्षी, इथं होती रिवा.
मागच्या वेळेस विठ्ठल केला होता.
टाळ्या बिळ्या वाजली.
चला फोटोशूट झालेलं आहे. बाळ काय उठलं नाही, तिला हलवून हलवून सगळे थकले, पण ती काय उठली नाही. शेवट सगळे निघून आले, पण झोपलेलीच आहे ती अजून. जेवण वगैरे झालंय, मस्त भांडे वगैरे सगळं घासून ठेवलंय. हे बघा सगळं आवरलंय आणि माझी चालू आहे उद्याची तयारी, कारण उद्या एकादशी आहे. तर इथं साबुदाणा भिजू घातला आहे. उद्या आषाढी एकादशी ना, तर सगळ्यांना उपवास राहील, त्याच्यासाठी साबुदाणा भिजू घातला आहे. आणि उद्या एखाद्या वेळेस आत्या दिंडीत पण जाणार आहे, इथं कोटमगावला दिंडी जाती, तर एखाद्या वेळेस जातील, अजून फिक्स नाही आहे पण चालू आहे. तर जर गेल्यास तर मग सकाळी लवकर जाणार आहे ना, तर त्याच्यासाठी इथं बटाटे उकडायला ठेवले. मग त्यांना लवकर खिचडी वगैरे द्यावं लागेल ना, त्याच्यासाठी आत्ताच सगळी तयारी करून ठेवते. मग सकाळी जर जायचं असलं तर लवकर खिचडी बनवायची आणि द्यायची त्यांच्यासोबत. आले खूप सारा एन्जॉय करून.
तुला कुठं धूळ आली तुला?
केला का एन्जॉय? का आमच्या दोघींची आठवण आली?
काहीच काहीच करमलंच नाही या पोरी नव्हत्या तर असं वाटलं काय उगाच गेलो तिथं आहे ना, सारखं तोंड उदास उदास
नाही आपल्याला
आलं बया, पाहिलं आम्ही स्टोरी बिरी ना पाहिलं, काय नाचत होते.
ठेवून सगळं. काहीच म्हणजे
ब्लॉग मध्ये
पाहिलं पाहिलं.
खाण्यात पण आहे ना, एवढा टेस्टी पिझ्झा
प्रत्येक गोष्ट करताना
पाहिली बया.
होता ना, त्याची पण टेस्ट अशी कमी लागायची.
तुम्ही ब्लॉग मध्ये पाय खरंच दरवेळेस तुमच्या दोघींची आठवण
बरं चला
अगो बया,
येते.
चला, कुरडाईच भुगा चपाती खाऊन घ्या, तुम्ही जेवले नसेल.
लस्सी पण घेतली ना, असं वाटायचं यार पाहायला पाहिजे होती लस्सी घ्यायला यार.
खरं सांग, दोनदा दोनदा खाल्लं पिझ्झा ते.
तू आता आता लाग फुरफुर करायला.
मंचुरियन खाल्लं, आठवण आली अरे यांना लय आवडत होतं.
मी तेच म्हणलं, मालका म्हणून सकाळपासून एवढी गुचकी लागली.
परत दोन दोन एक्स्ट्रा टाकले तुमच्यासाठी वाटत.
हो.
तू आता आताच फुरफुर करायला लागला.
तो म्हणतो धुळी ना पावसाळ्यात त्याला धूळ झाली.
आणि का हो, पिझ्झा एवढा टेस्टी होता, खाऊशी नाही वाटलं, फक्त दोनदा दोनदा खाल्ला.
हा,
खरं सांग.
अहो मग ते,
एक तुझ्या वाट्यात
हा.
अहो ते जेवले नाही म्हणलं, कुरड्याचं उगान चपाती खा.
मंचुरियन पण दोनदा खाल्लं.
फक्त ना.
तो पिझ्झा खाल्ला.
पिझ्झा.
पिझ्झा संगमनेरला बी येतो तो पिझ्झा.
रे मज्जा आली पण.
एक नंबर, लय मजा आली.
मज्जा आली.
उद्या
बर्गर आणि जिलेबी नव्हती का? मी म्हणते बर्गर आणि जिलेबी नाही खाल्ली
गरम पाणी करून पी.
अरे नाही ना झालं ते.
मॅडम.
मी आला, मी चिंगम नाही खात.
अरे पण करून घे गरम पाणी, सांगू राहिले मी आता.
मी चिंगम नाही खात, पिझ्झा बी खाल्ली त्या संगमनेर मध्ये.
गाडी लॉक कर रे.
मी सांगू राहिले नाही, तुला माहिती आहे, पण गरम पाणी कर.
करमलं का तुम्हाला?
दोघं पण.
काहीच काही बोलून
लय बोर झाला आम्हाला.
ए लास्ट तुला ते 2 ते 2 किलो बटाटे ना, मी त्या सगळ्या राईड मध्ये 2 किलो बटाटे आखे
पण तुम्ही का म्हणून एवढा विचार केला त्या बटाट्यांचा?
कशाला एवढा विचार? बटाटे ते.
काही सांगायची गरज आहे का? हिने म्हणे 2 किलो बटाटे घेऊन या. मी कुठं गेलो तुम्हाला पहिला विचारायचं यार, 2 किलो बटाटे घेऊन जा, 2 किलो बटाटे घेऊन जा.
त्याचा चेहरा असा कायम पडेल होता माहिती का?
प्रत्येक राईड मध्ये बटाटे.
प्रत्येक राईड मध्ये.
एक तर बायको नाही, त्याच्यात बटाटे.
म्हणलं ये ना रुसू काही मी सांगितलं आणलं तुम्ही.
नाही.
अरे डोक्याला ताण राहतो लग्न केल्यावर.
एक तर नेलं नाही.
म्हणजे पा
नाही तुला ताण.
घरी टाकून गेले तर गेले ना, वरून म्हणे डोक्याला ताण लग्न केलं.
वरून.
जेवण करायचे.
बाई, माय नवऱ्याचं तोंड एवढं एवढं झालं, बायको नव्हती.
काय ते केळं आणले, हे काकडं आहे वाटतं.
श्रुती.
हा.